महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सुवर्णभूमी थायलंड येथे भारतातील नांदेड जिल्ह्यातून ही पवित्र धम्म सहल या ठिकाणावर धम्म अभ्यास दौऱ्यासाठी उपस्थित झालेले पटाया येथील अ, बिग बुद्धा टेम्पलमध्ये आम्ही या ठिकाणावर आलेलो आहोत. या ठिकाणावर भगवान बुद्धाची भव्य अशी बत्तीस फुटाची मूर्ती या ठिकाणावर अ, आशीर्वाद अव अ, भूमिस्पर्श अवस्थेमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणावर वेगवेगळ्या मुद्रा भगवान बुद्धाच्या इथं बसवलेल्या आहेत. ध्यान मुद्रा आहे, आशीर्वाद मुद्रा आहे, अवधान मुद्रा आहे, धम्मचक्र परिवर्तन मुद्रा आहे. ज्ञान प्राप्त करताना खडतर तपश्चर्या केलेली भगवान बुद्धाची मूर्ती या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणावर एक जातक कथेमध्ये उल्लेख केलेला अ, एक प्रसंग या ठिकाणावर बुद्धमूर्तीच्या रूपातून आपल्याला पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये म्हणजे एक अ, हत्ती बुद्धाची जंगलामध्ये सेवा करत असतो, फळं आणून देतोय, भगवान बुद्धाचं संरक्षण करत असतो. आणि ती सेवा पाहून एका माकडाच्याही मनामध्ये, वानराच्याही मनामध्ये येते की आपणसुद्धा बुद्धाची सेवा केली पाहिजे. म्हणून त्यांनी एक अ, महूळ झाडून ते भगवान बुद्धाला दान केलेली मुद्रा इथं आपल्याला पाहायला मिळत असते. ते अ, बिग बुद्धा टेम्पल म्हणून हे या थायलंडमध्ये नावारूपाला आलेलं जागतिक असलेले एक अ, अ, बुद्ध विहार आहे. तर या पवित्र ठिकाणावर सर्व अ, उपासक उपासिकांनी भेट दिली, बुद्धाचं दर्शन घेतलं, या ठिकाणावर वंदना केली, ध्यान केलं आणि सर्वजण या ठिकाणावर संतुष्ट आणि समाधानी या धम्मशैलीच्या माध्यमातून होत असताना आपल्याला सर्वजण पाहायला मिळतात. अगदी म्हणजे बुद्ध धम्म संघावर श्रद्धा वाढवण्याचं काम या धम्मसहलीच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. तर उपासक उपासिकांना निश्चित याचा लाभ होईल आणि भारतातसुद्धा अशाच पद्धतीचं भव्य दिवस स्वरूपामध्ये धम्माचं काम व्हावं ही एक अपेक्षा या ठिकाणावर व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.